आज विशेष अधिवेशनाचा शेवटचा दिवस. 288 पैकी 280 आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. 8 आमदारांचा आज होणार शपथविधी. यामध्ये उत्तम जानकर, विलास भुमरे, वरुण सरदेसाई, मनोज जामसुतकर, विनय कोरे, जयंत पाटील, शेखर निकम, सुनील शेळके हे आज शपथ घेणार. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवड. आज पार पडणार अध्यक्षपदाच्या निवडीची प्रक्रिया. महाविकास आघाडी विधानसभेचे उपाध्यक्षपद महायुती सरकारकडे मागण्याची शक्यता. महाविकास आघाडीच्या बैठकीत यावर चर्चा झाल्याची माहिती. उर्वरित आमदारांच्या शपथविधीनंतर आज 4 वाजता राज्यपालांच्या अभिभाषणाचं आयोजन. त्यानंतर हिवाळी अधिवेशनाचा कालावधी जाहीर होणार. विधिमंडळाच्या कामकाज सल्लागार समितीची आज बैठक पार पडणार. नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासाठीचं नियोजन या बैठकीत करण्यात येईल. काल रात्री उशिरा मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे यांची वर्षावर बैठक. मंत्रिमंडळ आणि खाते वाटपावर चर्चा झाल्याची माहिती. दिल्लीमध्ये राष्ट्रवादी पार्लमेंट बोर्डाची बैठक होणार. बैठकीत दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा होण्याची शक्यता. अजित पवार आणि चंद्रबाबू नायडू यांना मिळालेल्या क्लीन चिटवर काँग्रेसचा आक्षेप. तामिळनाडूतल्या खासदार टागोर यांच्याकडून स्थगित प्रस्ताव. महाराष्ट्र एकीकरण समितीचा आज बेळगावमध्ये महामेळावा. कर्नाटक सरकारची मेळाव्यासह महाराष्ट्र नेत्यांवर बंदी, मात्र महामेळावा घेण्यावर समिती ठाम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.